यूट्यूब फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे मीना देडे आणि हे आहेत आमचे देडे साहेब. देडे साहेबांना तर तुम्ही ओळखतच असतान. तर माग पाठीमागं एक वजन कमी करण्यासाठी देडे साहेबांचा व्हिडिओ टाकलेला, वजन भरपूर वाढलेलं आहे. तर देडे साहेब जातात रोज फिरायला. सांगावं, फिरायला जाताय का नाही?
रोज जातो फिरायला. त्या ताईचे कमेंट आले, ताई नमस्कार, तुमचं ऐकून मी चालू 4 दिवस झालं, 8 दिवस झालं फिरायला जातोय.
हां, वजन कमी करायचं आहे म्हण.
तुम्ही सांगितल्यामुळं. वजन कमी करायचं बोललं, मला हे सांगितलं ना तुम्ही.
वजन कमी करण्यासाठी सांगितलं मॅडमनी, त्या परमिला मॅडम आहेत, ते टीचर आहेत, त्यांनी सांगितल्यात की वजन कमी करा.
तेच
तर
ताई सगळं तुमचं ऐकून मी चालू फिरायला, गरम पाणी पितोय सगळं.
हां, सांगतात बघा तुम्हाला मी वजन कमी करतोय तुमचं ऐकून. तर धन्यवाद तुम्ही सांगितल्यामुळं ऐकले. रोज जातात फिरायला आणि वजन पण रोज गरम पाणी पिऊन रोज फिरण्यासाठी जातात, गार्डनला फिरून येतात आणि छान वाटलं तुम्ही सांगितल्यामुळं. तर असं सांगितल्यावर तर बरं वाटतंय. सांगितल्याला ऐकले पण फिराय पण चालला तर रोज चालल्यात, 8 दिवस झाला आता रोज जातात, फिरून येतात, गरम पाणी पितात सकाळी रोज. तर असं देडे साहेबाचं आहे रुटीन रोजचं फिरण्याचं. तर काय म्हणताय बोला.
काय नाही, ते ताईने सांगितलं म्हणून त्या ताईचं सगळं ऐकून
ऐकून फिराय गेलो म्हणतात. तर असं फिरून येतात. तर तुम्ही सांगितल्यामुळं thank you. आणि ऐकले पण त्यांनी, फिरून येतात रोज. चला, कसे आहेत यूट्यूब फॅमिली? बरे आहेत का? आज दुकानावर बसून बसून चालला एक व्हिडिओ काढूया म्हणलं देडे साहेब आणि मी देडे साहेबांसाठीच.
नाही, ते ताईने सांगितले ना, फिरा माझ्यासाठी भाऊ, कोण कोणाचं नसते, फिरा, फिरल्याशिवाय काय पर्याय नाही.
हां हां, खूप वजन वाढलं होतं त्यांचं, म्हणून फिरता.
ताई पण तुमच्या मागं लागत्या सांगत, ताईचं तुम्ही गोष्ट ऐका म्हणून सांगितली ते ताईनं, म्हणून ऐकलं दोघी.
हां, म्हणून फिरायला चालू केल्यात. Thank you, thank you. अजून पुन्हा एकदा thank you. असंच यूट्यूब फॅमिलीकडून असं कमेंट, छान छान कमेंट आली की मस्त वाटतंय. तर असंच कमेंट करत जावा, बरं वाटतंय. चला तर मग
केले जन्म येऊन काय केले, रात्र गेली
आता म्हणा, थांबा.